नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. आज आपण थेट भेटणार आहोत देविदास जाधव, जे महानगरपालिकेचे कमिशनर आहेत. साहेब, स्वागत आहे आपलं News Tadkaमध्ये. कशा पद्धतीची परिस्थिती आहे, विशेषतः लातूरमध्ये एवढं महापूर कधी आलंच नाही, पहिल्यांदा आलंय. कशा पद्धतीनं आपण नियोजन केलं?
अ, शहरातील पावसाळ्याची जे पाणी पाण्याची समस्या येते, तर त्या अनुषंगाने आम्ही एक महिन्यापासूनच नियोजन चालू होतं. अ, शहरातले जे एकशे अठ्ठेचाळीस मोठे नाले आहेत, त्या नाल्याचे साफसफाईचं काम चालू होतं. पण दरम्यानच्या काळामध्ये आठ ते दहा दिवस मेमध्येच पाऊस आल्यामुळं या कामामध्ये खंड पडला होता, यामुळे हे काम वेळेत होऊ शकलं नाही. तथापि आम्ही युद्ध पातळीवर हे काम आता हाती घेतलेलं आहे आणि येत्या चार पाच दिवसामध्ये हे काम पूर्ण होतील, सर्व नाल्या साफ होतील.
जे सर मोठे नाले होते आपण जे स्वच्छ केलेले आहेत, त्या ठिकाणी कसलंच पाणी थांबलेलं नाही, काय माहिती सांगा?
ज्यावेळेस हा पाऊस पडला, हा पाऊस एकदम अतिवृष्टीसारखा पाऊस पडला, खूप मोठा पाऊस पडला, त्यामुळं एक एका तासात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं त्या नाल्या मध्ये पाणी सामावू शकलं नाही. तथापि शहरामध्ये बघितलं तर कुठेही नाल्या सा पाणी थांबलेलं नव्हतं, पाणी वाहतं होतं.
बरोबर.
आणि यानं अतिवृष्टीच्या दृष्टीनं पुढे भविष्यात अशा समस्या येऊ नये म्हणून आम्ही पूर्ण शहरात कोणत्या कोणत्या ठिकाणी पाणी साचतं अशी याची यादी तयार केलेली आहे. याशिवाय शहरामध्ये जवळपास सात असे नाले आहेत की ज्याचा नाला मोठा आहे आणि त्यावरचा पूल छोटा आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी काही कालावधीसाठी पाणी अडतं. हे नाले मोठे करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत निधी द्यावा असे एक तेरा कोटीचे प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केलेले आहेत.
तर आता पाण्याची पातळी वाढलेली आहे, धरणात पाणी वाढलेलं आहे, कशा पद्धतीने लातूर शहरात पाणी येणार आहे? पूर्वी पाणी यायचं, पिवळ्या कलरचं पाणी यायचं, ते आता महानगरपालिकेने सुधारणा केलेली आहे, स्वच्छ पाणी येतं. कसे नियोजन राहील सर पुढे भविष्यात?
पाण्याचा रंग पिवळा येत होता त्या कालावधीमध्ये निरी या संस्थेकडून जे आम्ही रिपोर्ट मागवला होता, यामध्ये त्याने पाण्याची पंपिंग कमी करावी असं एक सूचना केली होती. त्याप्रमाणे आम्ही पन्नास टक्के पाणीच उचलत होतो. सध्या पाण्याचा साठा धरणामध्ये वाढलेला आहे आणि धरणातील पाण्याची गुणवत्ता सुद्धा सुधारलेली आहे. यामुळं आता आम्ही पूर्ण क्षमतेने पंप चालवत आहोत आणि येत्या एक दोन दिवसामध्ये चार दिवस आड पाणी देणं हे शक्य होईल शहरामध्ये.
स्थानिक आमदार अमित देशमुख यांनी आपल्यासोबत बैठक घेतलेली होती, काय उपाययोजना आपण केलेल्या आहेत, काय माहिती सांगा?
बरेचसे कामावरती अमित देशमुख यांनी स्थानिक आमदारांनी आपल्यासोबत बैठक केली होती. त्या बैठकीसंदर्भात
माननीय आमदार महोदयांनी पाणी पुरवठा, शहरातील स्वच्छता, अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम, त्याच्यानंतर शहरातील वाहतूक समस्या या अनेक विषयावर चर्चा केली होती. शहराच्या विकासाच्या अनुषंगाने त्यांनी काही सूचना सुचवलेल्या आहेत, तर माननीय आमदार महोदयांच्या सूचना केल्या आहेत त्याची अंमलबजावणी करण्यात येईल.
शहरातील मध्यस्थान बस बसस्थानक जो आहे त्या संदर्भात आपले अध्यक्षतेखाली बैठक झाली, ती बैठक संपन्न झाली, त्याच्यातून मार्ग निघालेला आहे. काय अधिक मार्ग आहे?
शहरात ज्या ग्रामीण भागातून व्यापाराच्या दृष्टीने लोक येतात आणि विद्यार्थी येतात, तर शहराच्या मध्यभागी मुख्य व्यवसाय केंद्र आहे लातूरमध्ये आणि बहुतांश शिक्षण संस्थासुद्धा मध्यभागी आहेत. त्यामुळे जिल्ह्यातून येणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या मध्यवर्ती बसस्थानकावर न्याव्यात अशी एक त्यांची मागणी आहे. याशिवाय उड्डाण पुलावरून औसा मार्गे जाणाऱ्या सर्वच बसेस मध्यवर्ती बस स्थानकावर याव्या अशी एक व्यापारी संघटना आणि शहरातील नागरिक यांची एक मागणी होती. त्या दृष्टीनं त्याची अंमलबजावणी करावी असा एक अहवाल आम्ही जिल्हा वाह जिल्हा समितीकडे सादर केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी याबद्दल निर्णय घेतील.
शिवेंद्रसिंह राजे भोसले पालकमंत्री त्यांनी आपल्यासोबत ऑनलाईन बैठक संपन्न झाली होती, आपल्याला काही सूचना दिल्या होत्या, त्या सूचनेचं पालन झालं का? सध्याची काय परिस्थिती आहे?
माननीय पालकमंत्री महोदय यांनी ज्या सूचना केल्या होत्या त्याप्रमाणे पाण्याची गुणवत्ता कायम राखण्यासाठी एक पाणी पुरवठा जे फिल्टर प्लांट आहे त्या ठिकाणी लॅ लॅबरे लॅबोरेटरी स्थापन करणे, याशिवाय पाण्याची जी फ्लो आहे येणारा त्याच्या गुणवत्तेनुसार जे केमिकल मिसळायचे आहे त्याच्यामध्ये ॲटोमायझेशन करणं आवश्यक आहे, यासाठी एक प्रस्ताव दिलेला आहे. याशिवाय शहरात पाणी साचू नये यासाठी आम्ही एक जे नाले आहेत महत्त्वाचे त्यावरचे पूल बांधणे याचा एक प्रस्ताव दिलेला आहे. याशिवाय सखल भागामध्ये काही पाणी साचतं तर त्यावर तात्पुरती योजना म्हणून फ्लोटेबल पंप घेण्यासाठी एक प्रस्ताव दिलेला आहे. शहरातील जे जे झाडं धोकादायक झालेले आहेत किंवा पडण्याच्या स्थितीमध्ये आहे याचं सर्वेक्षण करून आम्ही पावसाळ्यापूर्वी ते काढून घेतलेले आहेत. याशिवाय मोठ्या प्रमाणात जर वारा सुटला तर झाडे पडतात अचानक, त्यावेळी अग्निशमन दलाकडे आपत्कालीन यंत्रणा आमची तयार आहे आणि लव अर्ध्या तासाच्या आत आम्ही असे झाडं जे पडले ते काढून घेतो.